नमस्कार मित्रांनो, आमच्या लहानपणी सूर्यमालिकेत नऊ ग्रह आहेत असं आम्ही शिकलो, पण आता सूर्यमालिकेत आठ ग्रह आहे असे शिकवण्यात येते. तर हा एक ग्रह कुठला जो आधी सूर्यमालिकेत होता आणि नंतर तो गळला, तर त्याचं नाव आहे प्लुटो. प्लुटोचा शोध एकोणीसशे तीसमध्ये क्लाइड टॉम्बॉ या सायंटिस्टनी लावला. एकोणीसशे तीस ते दोन हजार सहा प्लुटो हा सौर मालिकेतील नववा ग्रह आहे असे मानण्यात येत होते, पण दोन हजार सहामध्ये प्लुटोचे ग्रहपद इंटरनॅशनल ॲस्ट्रॉनॉमिकल युनियनने काढून टाकले. त्याबद्दल या व्हिडिओत सगळ्यात शेवटी. आधी आपण प्लुटोबद्दल माहिती जाणून घेऊ. आकारमानात प्लुटोचा व्यास two three seven six kilometres एवढा आहे. प्लुटोचे वस्तुमान पृथ्वीच्या पॉईंट टू पर्सेंट आहे. प्लुटोचे axis fifty seven degrees inclined आहे, त्यामुळे तो युरेनसप्रमाणे रोल होताना दिसतो. तो स्वतःभोवती प्रदक्षिणा सिक्स पॉईंट फोर दिवसात घालतो. शुक्राप्रमाणे तो उलटा फिरतो. त्याची दृश्यप्रत मायनस पॉईंट सेवन एवढी आहे. प्लुटोवर वातावरण नायट्रोजन, कार्बन मोनॉक्साईड आणि मिथेन या गॅसेसनी बनलेले आहे. त्याचे पृष्ठभागाचे तापमान minus two twenty nine degree centigrade एवढे असते. प्लुटोचे ज्ञात उपग्रह म्हणजे चंद्र पाच आहेत. प्लुटो सूर्याभोवती प्रदक्षिणा two forty seven point nine four वर्षात घालतो. याचं पेरिहेलियॉन अंतर थर्टी ॲस्ट्रॉनॉमिकल युनिट आणि ॲपहिलियॉन अंतर forty nine point three astronomical unit एवढं असतं. याचं average distance thirty nine point five astronomical unit म्हणजेच five point five light hours एवढं आहे. सूर्याचा प्रकाश प्लुटोवर पोचायला फाईव्ह पॉईंट फाईव्ह तास लागतात. दोन हजार सहामध्ये इंटरनॅशनल ॲस्ट्रॉनॉमिकल युनियननी प्लॅनेटची डेफिनेशन केली. त्याप्रमाणे a planet is a celestial body which is in orbit around the sun, has sufficient mass to assume hydrostatic equilibrium and has cleared the neighborhood around its orbit. असं लक्षात आलं की प्लुटो हा तिसरी कंडिशन सॅटिस्फाय करत नाही, त्यामुळे प्लुटोचं ग्रहपद काढून टाकण्यात आलं आणि नवीन क्लासिफिकेशनप्रमाणे त्याला dwarf planet किंवा खुजा ग्रह म्हणतात. प्लुटोच्या ऑर्बिटची एक विशेषता ही आहे की त्याची ऑर्बिट नेपच्यूनच्या ऑर्बिटशी इंटरसेक्ट करते, म्हणजे कधी तो नेपच्यूनपेक्षा सूर्याच्या जवळ असतो. तर असा आहे प्लुटो. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन्स मिळतील. धन्यवाद.